नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ही चौतीस साईजची कटोरी कशी वाढवायची हे पाहणार आहे. तर या इथे पहा, ही चौतीस साईजची आपली कटोरी आहे आणि ही मूळ कटोरी जी असते ती सव्वा पाच इंच असते. या इथे या पद्धतीने आपण असा स्ट्रेट टेप पकडायचा तर सव्वा पाच इंच आपली कटोरी बरोबर येत आहे. तर या कटोरीवरून आपण कटोरी वाढीव काढणार आहे. तर या इथे पहा, मी हे ब्लाऊजमधून आपण जे पेपर कटिंग करतो त्यामधून ही मी मूळ कटोरी काढून घेतलेली आहे. आणि आता ही वाढवण्यासाठी मी काय केलेलं आहे, या इथे एक स्ट्रेट लाईन आखून घेतली आणि इथून मी दीड इंच सोडलेलं आहे एक्स्ट्रा आणि मग आपण एक स्ट्रेट लाईन मारून घेतलेली आहे. आता या लाईनीवरती मी अशी ही कटोरी ठेवून घेणार आहे आणि आपल्याला ही आहे अशी या इथे आखून घ्यायची आहे. तर या इथे ही आपली मूळ कटोरी ड्रॉ करून झालेली आहे. तर आता पहा, या इथे आपल्याला या पद्धतीने अर्धा इंच वाढवायचं आहे आणि या इथे आपल्याला पाव इंच किंवा तुम्हाला जर जास्त शिलाई मार्जिन लागत असेल तर या इथे अर्धा इंच वाढवायचं आहे. वन हे बघा, या इथे अर्धा इंच आणि या इथे अर्धा इंच या पद्धतीने मी वाढवलेला आहे. आता या साईडला आपल्याला थोडासा टेप तिरका ठेवून दीड इंच कटोरी वाढवायची आहे. या पद्धतीने मी दीड इंचावरती मार्किंग केलं आणि या इथे आपल्याला स्ट्रेट ठेवायचं आहे टेप आणि दीड इंच मार्किंग करायचं आहे या पद्धतीने. आता ही जी हुक हुक आणि लूक करण्याची साईड असते ती आपल्याला आधी जोडून घ्यायची आहे, म्हणजे या इथे हुक आणि लूकची पट्टी तयार होते. तर आता या इथे आपण कटोरीला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला नेहमी सांगत असते, कटोरी आपल्याला पसरट करायची नाही किंवा अशी आतमध्येही ओढल्यासारखी करायची नाही. तर असा हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आता या इथे पहा, अशा पद्धतीने आपण या इथे टेप ठेवून घ्यायचा आणि याचा मध्य करून घ्यायचा आहे. तर या इथे मी मध्य केला तर हा मध्य आपला बरोबर स्ट्रेट या इथे असा कटोरीचे हे जे टोक आहे इथं आलेला आहे. आता इथून ही मी कटोरी दीड इंच खाली वाढवणार आहे या पद्धतीने. आता या इथे थोडं अर्धा ते पाव इंच वरती जायचं, या इथे पाव इंच वरती यायचं आणि मग आपण कटोरीला शेप द्यायचे आहेत. तर या इथे मी या पद्धतीने जोडलं आणि या इथे असं मी जोडून घेतलं. तर ही आपली कटोरी तयार झालेली आहे आणि तुम्ही या इथे आकार आणि कटोरीचा शेप एकदम परफेक्ट आलेला आहे हे पाहू शकता. तर आता आपण ही कट करून घेणार आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता ही मी मूळ कटोरी अशी सेंटरला ठेवून घेतली आणि साईडला या इथे आपण कशा प्रकारे कटोरी वाढवलेली आहे या इथे तुम्ही पाहू शकता. तर आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर या इथे मी इथून स्टार्ट केलं. कटोरी वाढवण्याची ही पद्धत एकदम सोपी आहे, काही अवघड नाही. एकदा आपल्याला प्रॅक्टिस झाली की खूप खूप छान अशी आपली आपल्याला आकार जमतात, मग ते कटोरीचे असो किंवा मुंढ्याचे. तर अशा पद्धतीने आपली ही कटोरी तयार झाली. तर आता आपण याचा सेंटर करणार आहोत या पद्धतीने आणि या इथे जे काही एक्स्ट्रा असेल ते काढायचं. तर या इथे पहा तुम्ही, या इथे एवढंच एक्स्ट्रा आहे तेही मी कट करून काढणार आहे, कारण आपले नंतर स्टिच करताना भागवर खाली होऊ नयेत. आता या इथे पहा आपण हे शिलाई मार्जिन सोडून आपली कटोरी आहे सव्वा पाच इंच, तर या इथे सव्वा पाचचा मध्य करून या इथे मार्किंग करून घ्यायचं आणि इथून मी अडीच इंच घेणार आहे, कारण ही छोटी साईज असते थर्टी फोर साईज. आणि हा टक्स आपल्याला असं दुमडून या इथे टक्स तयार करायचा आहे आणि म्हणजे आपण ब्लाऊजवरती स्टिच करताना या इथे शिलाई येणार आहे. आता हे मी टक्स असा दुमडला आणि तुम्ही या इथे पाहू शकता कटोरीचा आकार किती छान आलेला आहे, एकदम परफेक्ट असं कटोरी आपली तयार झालेली आहे. या इथे तुम्ही पाहू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.